नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. सासूबाई म्हणत होत्या की आंब्याचा सीझन संपण्याच्या आधी एकदा आंबा नारळवडी बनव, तर मी आज त्यांच्या आवडीची आंबा नारळवडी बनवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. आंबा नारळवडी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले हे आधी मी तुम्हाला दाखवते. मी इथे 3 कप ओल्या नारळाचा चव घेतला आहे. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घ्यायचे आहेत. मी इथे 3 कप ओल्या नारळाचा चव घेतला. त्यानंतर 1 कप मी इथे आंब्याचा पल्प घेतला आहे. एक आंबा घेतला, आंबा बऱ्यापैकी मोठा होता त्यामुळे 1 कप झाला. त्याच्यानंतर 1.25 कप इथे मी साखर घेतली आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी साखर जास्त घेतली किंवा कमी घेतली तरीही चालेल. आंब्याच्या गोडीवरती साखरेचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. त्यानंतर वेलची पूड आणि जायफळ लागणार आहे. मी इथे नॉनस्टिकचा पॅन घेतला आहे. सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये खोबरं काढून घेऊया. मी गॅसची फ्लेम ऑन केलेली नाही आहे, गॅसची फ्लेम बंदच आहे. त्याच्यानंतर साखर, साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरीही चालेल. त्यानंतर आंब्याचा पल्प, त्यानंतर मी इथे 2 ते 3 चमचे दुधावरची साय घेतली आहे. दुधाची साय घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आता हे सगळं आधी पहिले मिक्स करून घ्यायचं आहे आणि मगच आपण गॅस ऑन करायचा आहे. मी गॅसची फ्लेम ऑन केली आहे. मिश्रण सगळं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आला याला. आता हे सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे जोपर्यंत याचा घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत. साखर विरघळायला लागली का हे मिश्रण पातळ होईल, पण हे मिश्रण सोडून कुठेही जायचं नाहीये, नाहीतर खालती करपून जाईल आपलं हे मिश्रण. तर सतत हे आपल्याला ढवळत राहायचं आहे. मिश्रण मी छान 10 मिनिटं ढवळत होते. याच्यामध्ये आता तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी याच्यामध्ये छोटे 2 चमचे बदाम घालते, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. मिक्स करायचं आहे. बदाम टाकून मी छान मिक्स करून घेतलंय. आता आपलं मिश्रण कसं झालं कसं ओळखायचं, तर एक चमचा घ्यायचा आणि याच्यामध्ये असा उभा करायचा. जर चमचा पडला तर आपलं मिश्रण अजून तयार झालेलं नाही, पण चमचा पडला नाही त्यामुळे आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जायफळ, मी जायफळ असं किसून घालतीये.
त्यानंतर वेलची पूड घालते, एक अर्धा ते पाव चमचा. मिक्स करायचं आहे आणि ज्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये तुम्हाला ही नारळाची वडी म्हणजे आंबा नारळ वडी सेट करायची त्याला तूप लावून ग्रीस करून घ्यायचे. मी या ताटात करणार आहे तर त्याला मी आधीच तूप लावून ठेवलं आहे. मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि याच्यामध्ये एक अर्धा चमचा तूप घालते आहे. आता मिक्स करायचे आणि एक 2 ते 3 मिनटं सतत ढवळत राहायचे, कारण का पॅन गरमच आहे, त्यामुळे मी हे ढवळून घेते 2 ते 3 मिनटं. 2 ते 3 मिनटं झाले आहेत. आता आपण काढून घ्या. मी या ताटाला तूप लावून घेतलंय. या ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. लगेचच थापून सुद्धा घ्यायचं आहे. छान असं थापून घेतलं आहे. आता याच्यावरती थोडेसे पिस्ता टाकते आहे, दिसायला छान दिसतात म्हणून, नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. आणि थोडेसे केसरचे धागे टाकते. आता हे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे निघणार नाही. केसर आणि पिस्ता टाकून मी छान प्रेस करून घेतले. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. केसर आणि पिस्ता टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण तुम्हाला दाखवण्यासाठी आणि दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी केसर आणि पिस्ताने डेकोरेट केले आहे. आता हे हलकंसं थंड झालं की आपण कट करून घेऊया. मिश्रण हलकंसं गार झालं आहे. आता आपण ह्याच्या वड्या कट करून घ्या, कारण का पूर्ण गार झालं तर ह्याच्या वड्या कट होणार नाही. कोणत्या साईजच्या किती आकाराच्या हव्या त्या अंदाजाने आपण या वड्या कट करून घेऊया. मी वड्या कट करून घेतल्यात. मी फार मोठ्या कट नाही केल्यात, अगदी छोट्या छोट्या कट केल्यात. आता ह्या पूर्णपणे गार करून घ्यायच्यात. 1 ते 2 तास हे गार होण्यासाठी लागतील. वडी छान 2 तास मी थंड करून घेतली आहे. आता आपण काढून घेऊया. मी वड्या काढून घेतल्या. तुम्ही बघू शकता किती सुरेख दिसत आहे. मी एक तुम्हाला तोडून पण दाखवते. मी थोड्या मऊ केल्या आहेत. जर तुम्हाला खुटखुटीत पाहिजे असेल तर मिश्रण थोडं आणखीन घट्ट केलं तरीही चालेल, पण मला थोड्या मऊ हव्या होत्या, कारण का आमच्याकडे 2 म्हातारी लोकं आहेत, त्यामुळे त्यांना खाण्यासाठी मी या थोड्या मऊ केल्या आहेत. जर तुम्हाला कडक हव्या असतील तर मिश्रण आणखीन थोड्या वेळ एक 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्या, छान कडक होतील.
आंबा नारळ वडी बनवून तयार आहे. खूप सुरेख दिसते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. आंबा नारळवडी खूप छान झाली आहे, अगदी परफेक्ट गोडीला झाली आहे. तुम्ही ही घरी एकदा नक्की ट्राय करा. मी ही थोडी मऊ केली आहे कारण का माझ्या घरी माझ्या सासूबाई आणि माझे वडील आहेत, थोडे एजेड आहेत, त्यामुळे त्यांना खायला काही प्रॉब्लेम नको म्हणून, कारण का त्यांना कडक खाता येत नाही म्हणून मी या थोड्या मऊ केल्या आहेत. जर तुम्हाला कडक करायच्या असतील तर मिश्रण आणखी 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्या. छान खुटखुटीत अशा आंबा नारळवडी तयार होतील. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.